पाऊले चालती पंढरीची वाट या कार्यक्रमासाठी आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत श्री पुंडलिक बापू रसाळ महाराज. श्री इंचगिरी संप्रदाय आषाढी पायीवारी या सोहळ्याचे ते प्रमुख आहेत. श्री क्षेत्र जेऊर ते पंढरपूर असा हा त्यांचा पायी दिंडी सोहळा असतो. या आषाढी वारीच्या निमित्तानं बापूंशी साधलेला हा सुसंवाद. आपल्याला जो सोहळा पाहायला मिळत आहे तो सोहळा आहे श्री इंचगिरी संप्रदाय आषाढी पायी वारी सोहळा. हा पुणे जिल्ह्यातील क्षेत्र जेऊर ते पंढरपूर असा हा पायी सोहळा आहे. ठिकठिकाणी या सोहळ्याचं स्वागत केले जात आहेत आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते आरतीचं दृश्य आहे. श्री इंचगिरी संप्रदाय आषाढी पायी वारीत पायीतील भाविक भजनामध्ये दंग झालेल्या आहेत. आपल्याला दर्शन होत आहे महाराजांचं.
बापू, एक सांगा, आपला पालखी सोहळा हा पंढरपूरला जात असतो, तर कसं मार्ग आहे तुमचा जाण्याचा आणि किती दिवसाचा हा सोहळा आहे?
रामकृष्ण हरी, जय गुरु. सर्वप्रथम मी आपले असणारे Mandesh Bhushan या चॅनेलचा मी सर्वप्रथम आभार मानतो. आषाढी पायवारी दिंडी सोहळा हा येणारा जो उत्सव आहे, हे असणारे भाविक लोक सर्व आनंदाने या सहभागात सहभागी होतात. आणि आमचा असणारा हा जो आषाढी पायवारी दिंडी सोहळा एकोणीसशे एकाहत्तर साली आमचे असणारे परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा यांनी सर्वप्रथम एकाहत्तर लोकांना घेऊन हा कार्यक्रम चालू केला आषाढी पायवारीचा. आणि नंतर काही कालांतरानंतर हा प्रोग्राम जो होता हा सातारा येथून भैरवनाथ करंजे मंदिर येथून हा चालू झाला. आणि असणारे आमचे समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांच्या पश्चात आता हा जो कार्यक्रम आषाढी पायवारीचा जो सोहळा चालू आहे हा सोहळा स्त्री क्षेत्र जेऊर समाधी मंदिर येथून हा आषाढीचा प्रवास चालू होतो. आणि हा आमचा हा प्रवास जो आहे हा एकोणीस दिवसाचा प्रवास आहे. आता हा प्रवास काही लोकांनी आम्हाला विचारलं की हा सातारा मार्गे का, तर हा सातारा मार्गे नेण्याचं कारण असं आहे, श्री क्षेत्र जेऊर येथून निघाल्यानंतर आम्ही सर्वप्रथम एक मुक्काम जेऊरला होतो आणि दुसरा मुक्काम आमचा असणारा लोणंद म्हणजे सातारा जिल्ह्यात आमचा प्रवेश होतो. आणि सातारा जिल्ह्यातून आम्ही हा पहिला मुक्काम सातारा जिल्ह्यातला लोणंद येथे कर्ज भैरवनाथ मंगल कार्यालय, आणि तिथून आम्ही परत हा जो कार्यक्रम आहे तो वाठार, वाठारवरून कोरेगाव, कोरेगाव मार्गे. आता कोरेगाव मार्गे का जायचं तर असणारे आरफळचे हैबत बाबा यांनी हा जो माऊलींचा जो हा पालखी सोहळा चालू केला, त्यामुळे आम्ही त्यांची भेट घेऊन हा कार्यक्रम आमचा पुढे चालत चालत कुशेगाव मार्गे गोंदवले म्हसवड या मार्गाने आम्ही पंढरपूरमध्ये एकोणीस दिवसांनी पोहोचतो. आता एकोणीस दिवसांनी पोहोचल्यानंतर सर्व भाविक त्या ठिकाणी असणाऱ्या त्या माऊलींच्या पालखीबरोबर रिंगण असेल, प्रदक्षिणा असेल, त्या प्रदक्षिणाचा कार्यक्रम करून आम्ही आज एकादशीच्या नंतर भारत सोडून आम्ही सर्वजण निघतो. आता सर्वप्रथम मी सांगतो, आम्ही या या भागातून जाण्याचे कारण समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ हे वाघजाई मातेच्या कुशीत बसलेलं छोटंसं कोळेवाडी गाव आणि या कोळेगाव कोळेवाडी गावामध्ये त्यांचा जन्म झाला. या मार्गाने दिंडी नेण्याचं कारण एवढंच आहे की हैबत बाबा असतील, सेवागिरी महाराज असतील, सिद्धनाथ असेल, अजून तुम्हाला सांगतो गोंदवलेला आहे, गोंदवलेकर महाराज आहे, यांचं सर्वांचं दर्शन घेत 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 आमचा हा पालखी मार्ग या मार्गाने चालतो. आता काही शेतकरी बांधव असतात, काही शेतकरी बांधव अर्ध्या वर्षातून येतात. आता कमीत कमी आमच्या दिंडीमध्ये हजार ते बाराशे लोकांचा हा प्रवास असतो. मग याच्यामध्ये काही प्रवासासाठी लागणारी वाहनं आहे, ही वाहनं असतील काय, तर काही लोक त्यांच्या स्वखर्चाने आम्हाला हे देत असतात आणि स्वखर्चाने ते असतात. पण आमचा दुसरा एक मुद्दा असा आहे की वारी ही वारी कशासाठी काढायची, तर लोकांना पांडुरंगाचं दर्शन घडावं म्हणून आम्ही ही वारी काढतो. पण आता वारी काढतोय पण आम्हाला ह्या वारीमध्ये काय फायदा मिळावा म्हणून आम्ही काय करत नाही. फक्त लोकांना आम्ही देवाच्या चरणाजवळ कसं जायचं हे शिकवतो. आता एवढा प्रवास करायचं, सगळं करायचं आणि सर्व ठिकाणी जे लोकांचा जेवणाचा प्रोग्राम असेल काय असेल, तर हे वारकऱ्यांसाठी अन्नदान करणारे भरपूर लोक आहेत. आता उदाहरण देतो तुम्हाला थोडक्यात, म्हसवडमध्ये असणारी धनाजी माने या नावाची व्यक्ती आहे, नगरसेवक होते. या माऊलींचं करण एवढं कौतुक थोडं आहे, लक्षात घ्या. एक तुकार तुकोबारायांची एक गोष्ट सांगतो, देव पहावयासी गेलो तेथे देवची होऊन ठेलो, अशा प्रकारचे असणारे हे धनाजी माने. आज या धनाजी मानेंचं थोडक्यात नाव घ्यायचं म्हटलं तर हा ह्या व्यक्तीने कमीत कमी ह्या रस्त्याने जाणारे जेवढ्या दिंड्या आहेत ते कमीत कमी चोपन्न दिंड्यांना अन्नदान करतात.
त्याच्यात आमच्याही दिंडीचा सहभाग असतो. नुसता तेवढंच नसून आज त्यांनी एवढा मोठा प्रोग्राम राबवला आणि त्यांचं करेल एवढं कौतुक थोडे आणि मजल दर मजल करत आम्ही पंढरपूर येथे पोहोचतो. आता पंढरपूरमध्ये येथे पोहोचल्यानंतर लोकांची राहण्याची सोय म्हणताल तर आमच्या वडिलांनी एकोणीसशे पासष्ट साली एक घेतलेली चार मजली इमारत आहे आणि या इमारतीमध्ये आमचा हा सर्व प्रोग्राम असतो. सर्व लोकांची सोय होते असं नाही, काही लोकांना घाई असते जाण्याची, पण आम्ही सर्वांनी मिळून त्या असणाऱ्या इमारतीचं परत पुनर्वसन करून गुरुदेव दादांनी जे आम्हाला जे हे मार्ग दाखवला, म्हणजे मार्ग दावून गेले आधी दयानिधी ते संत ते, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जे आहे चालू केलेली वारी आहे.
बापू, खरं तर शंकर महाराज रसाळ उर्फ दादा त्यांचं आध्यात्मिक कार्य माण तालुक्यातील म्हणजे घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे.
बरोबर.
आणि आज तुम्ही त्यांच्या कार्याची पताका खांद्यावर घेऊन पुढे परंपरा नेत आहात. खूप आम्हाला एक आनंद वाटतो, अभिमान वाटतो. पण अजून एक प्रश्न पडलाय की आपले कोळेवाडीचे सुपुत्र, माण तालुक्यातील कोळेवाडीचे हे सुपुत्र आहेत दादा, आज त्यांचा मठ जेऊरला आहे, पुणे जिल्ह्यातील हे जेऊर आहे. तर एक सर्वांनाच प्रश्न पडलाय की आपल्या महाराजांचं कार्य तिथेच सुरू आहे, तर काय कारण आहे तिकडं?
रामकृष्ण हरिमाऊली. याचं कारण असं आहे, ज्यावेळेस असणारे समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ, तसं बघितलं तर माण तालुका आणि खटाव तालुका असणारे आपले जे काय आहेत लोक, त्या लोकांचं जीवन म्हटलं तर पूर्ण मुंबईला आहे. आणि आमचे वडील समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ हे मुंबईला स्वानमिल मध्ये कामाला होते आणि स्वानमिल मध्ये काम करत असताना त्यांना जेऊरमधील विठ्ठल तांबे नावाची एक व्यक्ती भेटली आणि त्या व्यक्तीने दादांच्या जवळ हट्ट धरला की दादा तुम्ही आमच्या जेऊरला राहा, आम्ही तुम्हाला शेती घेऊन देऊ, सगळं करू. आणि तिथं दादांचं वास्तव्य ज्या जेऊरमध्ये सर्वप्रथम दादा गेले आणि दादांनी सांगितलं की हा जो मला विठ्ठल कदम विठ्ठल धुमा तांबे यांनी मला जेऊरमध्ये आणलं, पण त्यावेळेस जेऊरमध्ये आणल्यानंतर जेऊर गाव इतकं व्यसनी होतं की ते व्यसनमुक्त जेऊर गाव समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा यांनी केलं. आणि त्यावेळेस त्यांच्याकडून पंचावन्न लोकांनी माळा घातल्या आणि पंचावन्न लोकांनी माळा घातल्याच्या नंतर काही लोकांनी हट्ट धरला की दादा तुम्ही इथे आलात, तुम्ही देव आहात आणि तुम्ही आमचं जेऊर सोडू नका. म्हणून समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांनी जेऊर या ठिकाणी वास्तव्य केलं आणि वास्तव्य करून सातारा येथून दिंडी चालू केली आणि नंतर दादांच्या पश्चात आम्ही असणारे त्यांचे पुत्र पुंडलिक बापू रसाळ असेल, मी किंवा माझ्यापेक्षा लहान एक आहे तुळशीदास बापू तुळशीदास तात्या रसाळ, आम्ही दोघांनी हा विचार करून आम्ही हा दिंडीचा कार्यक्रम पंचावन्न वर्षापूर्वी हा चालू झालेला प्रोग्राम आहे. पण पंचावन्न वर्षापूर्वी आम्ही लहान होतो. लहान असल्या लहान असल्यापासूनच आम्ही ह्या छंदात आहे आणि दिंडीमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना कीर्तन करण्याचा अधिकार आहे, प्रवचन करण्याचा अधिकार आहे, कारण ही दादांची शिकवण आहे. आणि या दादांच्या शिकवणीमुळं आज आम्ही सर्व जे असणारे भाविक असतील, आता हे इंचगिरी रसाळ संप्रदाय ही दिंडी म्हणून जी प्रस्तावना झाली, हे जे चालक फक्त समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ आहेत आणि यांचे सेवक म्हणून आम्ही आज त्यांची धुरा चालवत आहोत.
हो, दादांच्या कार्याविषयी काय सांगाल?
समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा यांच्या कार्याबद्दल सांगण्याची गणना कमी आहे, सांगाल तेवढं कमी आहे, लक्षात घ्या. कारण देव पाहावयासी गेलो तेथे देव हो देवची होऊन ठेलो. अशा या पद्धतीने या साधूंचं एवढं मोठं कार्य झालं की आज कमीत कमी शिरूर, सांगली, सांगोला, कोकण, बऱ्याच अशा भऱ्या भरपूर तालुक्यामध्ये आज दादांची कमीत कमी एकाहत्तर मंदिरं झालेत महाराज. आणि मंदिर होण्याचं कारण का, तर दादांचं असणारं लोकांच्यावरचं प्रेम. त्यांनी लोकांच्यावर प्रेम केलं आणि या प्रेमामुळं आज एवढी लोकं या ठिकाणी जी जमा केली, आज कमीत कमी माझ्या हिशोबाने दादांच्यापासून असेल किंवा आमच्यापासून असेल, आज कमीत कमी पाच ते सहा लाख पब्लिक आमचं दादांच्याकडून बोध घेतलेले पब्लिक आहे. जे गुरुबंधू आहेत हे बोध घेतला आणि या बोधातून दादांनी त्यांना नाम नाम दिलं. नाम दिलं म्हणजे काय दिलं? आता हे नाम म्हणजे काय? आता काही लोक ज्यांना नाम मिळाले त्यांना माहिती नाम काय आहे ते, पण नामातून पुढची जी व्याख्या आहे ही काय होतीये ही ज्यांनी नाम घेतलंय त्यांना माहिती. आता ही मी ह्या ह्या गोष्टी नामाच्या तुम्हाला ह्याच्यात सांगू शकत नाही, कारण ही गुरुदेवांनी आम्हाला जी घातलेली एक आडकाठी असती की हे नाम दिलेलं आहे हे कोणाला सांगायचं नसतं. आता हे नाम जर सांगितलं तर मग त्या नामाचा उपयोग होत नाही. आता हे नाम काय असतं हे दादांनी सांगितलं आणि ज्यांनी ते आचरणात आणलं ते दादांच्या बरोबर असणारे जे सर्व असतील, मग त्यामध्ये निडळगाव असेल, कोळेवाडी असेल, पांढरवाडी असेल, गोंदवले असेल, पिंगळी असेल, माण तालुका अख्खा पूर्ण माण तालुका, माण तालुका, खटाव तालुका. आता खटाव तालुक्यातील म्हणताल तर इतकी लोक दादांना मानतात किंवा माण तालुका, आता ते वाघजाई मातीच्या कुशीत जन्मलेले हे साधूच आहेत आणि या साधूंनी जी ही कीर्ती केली म्हणूनच त्यांची महाराष्ट्रामध्ये कमीत कमी एकाहत्तर मंदिरं झाली. हा अभिमान मला वाटतो. मी वडील म्हणून त्यांच्याकडे कधी बघितलंच नाही, कारण मला स्वतःला प्रचिती आलेली आहे की वडील काय असतात आणि साधू काय असतात हे मला जाणवलं. म्हणून मी त्यांचं इतकं कौतुक करेल, इतकं कौतुक करेल की आज साधू थोर झाला हे मला फार कौतुक वाटतं.
बापू, तुम्ही माणदेश भूषणशी बोलताना अनेक प्रश्नांची उत्तरं दिलखुलासपणे दिलेली आहेत आणि शंकर महाराज रसाळ उर्फ दादा यांच्या कार्याची महती प्रेक्षकांना दिली. तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि तुमच्या भावी वारकरी संप्रदायाच्या कार्याला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.